अबोली या मालिकेच्या सव्वीस एप्रिलच्या भागामध्ये अबोली त्या मुलाला म्हणते, हे ब्रेसलेट एकदा नीट बघून घे, हे ब्रेसलेट बघ, हे ब्रेसलेट तुझं आहे का? आणि ज्या वेळेला मनवाने तुला ओळखलं होतं तेव्हा तू हेच ब्रेसलेट घातलं होतंस का? यावरती तो म्हणतो, हो, पण हे माझं ब्रेसलेट नाही आहे, ते ब्रेसलेट मला त्यावेळेला घालायला दिलं होतं, माझं ब्रेसलेट वेगळं आहे, हे बघा. यावरती अबोली म्हणते, मिलॉर्ड, कोर्टामध्ये हे सगळं सिद्ध करण्यात येत आहे की त्या वेळेला ज्या वेळेला मनवाने याला ओळखलं की याने माझ्यावरती अत्याचार केला, तो माणूस वेगळा नव्हता, म्हणजे माणूस हाच होता, पण त्याच्या हातामधलं ब्रेसलेट बदलण्यात आलं होतं, ते ब्रेसलेट प्रतापरावांचं त्याला घालायला देण्यात आलं होतं आणि त्यामुळे हे सगळं सिद्ध होतंय की मनवाला अडकवण्यासाठी किंवा त्यावेळेला मनवा चुकीच्या माणसाला ओळखते हे करण्यासाठी त्याला हे ब्रेसलेट घालण्यात दिलं होतं. यावरती इथे चिडलेला देवदत्त म्हणतो, हे कसं काय तुम्ही सिद्ध करू शकता, हे सिद्धच होणार नाही, हे ब्रेसलेट त्याने घातले तेच मनवाने ओळखले. यावरती अबोली म्हणते, नाही, हे जे प्रतापरावांचं ब्रेसलेट आहे याच्या खाली ती जोहरीची खूण आहे, ती फक्त अहिरेंच्याच इकडे असते आणि त्या खुणेमुळे मनवाने त्या दिवशी हे ब्रेसलेट जेव्हा या मुलाच्या हातात पाहिलं ना तेव्हाच तिने ओळखलं की हाच ती व्यक्ती आहे. पण मनवाला ती व्यक्ती ओळखता येत नव्हती, मनवाने ओळखलं होतं ते फक्त आणि फक्त ब्रेसलेट. मनवाने या ब्रेसलेटला आपली खूण ओळखली होती आणि त्यामुळे मनवा म्हटली की हाच तो गुन्हेगार आहे. पण तिने ओळखलेलं हे फक्त ब्रेसलेट होतं, हे काही प्रतापराव अहिरे यांना तिने ओळखलेलं नव्हतं. हे ब्रेसलेट प्रतापराव अहिरेंचा होतं हे मात्र कोर्टासमोर मी सिद्ध करू शकते, कारण या कोर्टामध्ये हे सिद्ध करण्याचा मला आता प्रयत्न करायला यावा. असं म्हणत अबोली आपल्याला एक संधी मागते. त्यावेळेला देवदत्त म्हणतो, कसला पुरावा, कसला प्रयत्न, काय नाही, ही उगाचच काहीतरी चुकीचं बोलते. अबोली म्हणते, नाही, ज्या ब्रेसलेटला प्रतापरावांनी त्याला घालायला दिलं होतं ना ती ब्रेसलेटची एक कडी तुटली होती. आणि तो मुलगा म्हणतो, हो, जे मला घालायला दिलं होतं ते माझं ब्रेसलेट नव्हतं, कारण जे दिलेलं ब्रेसलेट आहे त्याची एक कडी तुटलेली होती. अबोली दाखवते. त्यानंतर अबोली म्हणते, हे बघा, त्याच पद्धतीने ज्या पद्धतीने तो आमचा जो सोनार आहे ना तो प्रत्येक खाच्यावरती आपली अशी खूण ठेवतो. ही माझी अंगठी, ही लग्नाच्या आधीची माझी अंगठी आहे, लग्नाच्या आधीच्या अंगठीवरती ही अशीच खूण सेम आहे जी प्रतापराव अहिरे आणि प्रिन्स अहिरे यांच्या ब्रेसलेटवरती आहे. असं म्हणत त्या मुलाला जायला सांगितलं जातं. त्यानंतर देवदत्त म्हणतो, हा इतकाच पुरावा आहे तुमच्याकडे की यापेक्षा दुसरा कोणता मोठा पुरावा आहे सबळ असेल तर तो पुरावा सांगा. असं म्हटल्यावर ती अबोली म्हणते, आहे ना, माझ्याकडे दुसरा सुद्धा सबळ पुरावा आहे, तो सुद्धा पुरावा मी तुम्हाला दाखवणार आहे. असं म्हणत अबोली दुसरा पुरावा दाखवण्यासाठी समोर येते आणि ती म्हणते, हा बघा, हा आहे दुसरा पुरावा. आणि ती त्या बबनला बोलवते आणि ती सांगते की ज्या रात्री हा सगळा प्रकार घडला ना, बबन त्या रात्री तिकडे होता, बबनने सगळं पाहिलेलं होतं, बबनने पाहिलेलं होतं की काय घडतंय काय नाही आणि आता बबनच इकडे सगळं काय ते सांगेल. असं म्हणत अबोली बबनची साक्ष काढते आणि म्हणते, त्या रात्री तू जे पाहिलंस ते कोर्टासमोर सगळं सिद्ध कर, कोर्टाला सांग काय घडलं ते. बबन सांगतो, त्या रात्री मी यांना पाहिलं, प्रतापराव अहिरेंना पाहिलं त्यांच्या गाडीमधून जाताना, आणि हा प्रिन्स नव्हता, मी ह्यांना पाहिलं, ती मुलीला यांनी आपल्या कारमध्ये टाकलेलं होतं. असं म्हटल्यावरती मग मात्र अबोली सांगते हो, आणि त्या वेळेला म्हणजे ज्याने प्रतापरावांना पाहिलं नव्हतं पण याने त्यांचं स्केच काढलेलं होतं आधी, हे स्केच मी कोर्टासमोर दाखवण्याची परवानगी मागते. असं म्हणत अबोली ते स्केच कोर्टासमोर सादर करते आणि आता इकडे कोर्टामध्ये जज साहेब सुद्धा हादरतात, कारण ते स्केच दुसरं तिसरं कुणाचंच नसून ते स्केच असतं प्रतापराव अहिऱ्यांचं. आता मात्र देवदत्त म्हणतो काही नाही, हिने ना पैसे दिलेत या माणसाला, या माणसाला पैसे दिलेत, बोल माहिती सांगण्यासाठी अबोलीकडून या आधी किती पैसे तू घेतलेले होतेस? यावरती तो माणूस म्हणतो ते म्हणजे हे, अबोली म्हणते हो जज साहेब, म्हणजे तो माहिती सांगायला आधी नकार देत होता म्हणून आम्ही त्याला पैसे दिले होते, पण याचा त्या केसशी काही संबंध नाहीये, या सगळ्याचा संबंध फक्त एकाच गोष्टीशी आहे, ते म्हणजे प्रतापराव अहिरे, ते खोटं बोलतायत. यावर तो माणूस म्हणतो हो, म्हणजे मी पाहिलं त्यांना त्या गाडीमधून. मग देवदत्त म्हणतो मग तू सांग बरं की गाडीमधून पाहिलंस, मग त्या गाडीचा नंबर काय होता? यावरती तो म्हणतो नाही नाही, म्हणजे नंबर काय मला आठवत नाही, पण ती त्यांचीच गाडी होती. प्रतापराव म्हणता बघितलं, यांना काही काही सुद्धा आठवत नाहीये, म्हणजे म्हणजे कोर्टाची दिशाभूल करण्यासाठी अबोली हे सगळं करते. असं म्हणत प्रतापराव मुद्दाम अबोलीला खोट्यात पाडण्याचा प्रयत्न करत असतात. पण त्यावेळेला तो माणूस म्हणतो नाही, मी खोटं बोलत नाहीये, मी यांच्याकडून पैसे घेतले होते, पण पण मी जे सांगतोय ते खरं आहे, त्या रात्री मी असंच सगळं पाहिलं होतं. असं म्हणत तो आता आपली बाजू कोर्टासमोर मांडत असतो. तोपर्यंत इकडे आता जज साहेब म्हणतात म्हणजे प्रतापराव अहिरेंची एवढ्या तेवढ्या कारणावरून आपल्याला बेल रद्द करण्यात येणार येणार नाही, आपल्याला त्यांची बेल जामीन ठेवायलाच लागेल. पण अबोली, कोर्ट तुम्हाला दोन दिवसाची मुदत देते, या दोन दिवसामध्ये जर तुम्ही सिद्ध केलं की प्रतापराव अहिरे हे दोषी आहेत तर त्यांची बेल आपल्याला बंद करता येईल किंवा त्यांची बेल रद्द करून आपल्याला पुढे काय तो निर्णय घेता येईल, पण त्यासाठी तुला कोर्टासमोर पुरावे सादर करावे लागतील आणि तरच ही बेल रद्द होईल. असं म्हटल्यावर ती दोन दिवसाचा कोर्टाला मुदत दिली जाते. कोर्टाला दोन दिवसाची मुदत दिल्यावरती मग आता इकडे सगळेजण टाळ्या वाजवायला लागतात. अबोलीसाठी सगळे टाळ्या वाजवत असतात. अबोली एकटक देवदत्तकडे पाहत असते. देवदत्तचा कार्यक्रम झालेला असतो आणि आता सगळेजण खुश होतात. देवदत्त आणि प्रतापराव मान खाली घालून घरी जातात. तोपर्यंत अबोली घरी येते. धूमधडाक्यात अबोलीचं जंगी स्वागत होतं. सगळेजण अबोलीचं कौतुक करतात. रमा अबोलीची आरती करते आणि अबोलीला घरात घेते. फायनली अबोलीने खूप मोठा तीर मारलेला असतो आणि हा डाव जिंकलेला असतो. सगळेजण आरती करतात. त्यावेळेला राणे काकू म्हणतात, अबोली आम्ही कोर्टात नव्हतो बरं का, तिकडे तुझं काय चाललंय ते बघायला, पण आज आज आम्हाला इथे घर बसल्या सगळं समजत होतं की तू तिकडे काय रडवत आहेस ते.
तू तिकडे खिंड लढवत होतीस ती कशा पद्धतीने काय हे सगळं इथे बसल्या बसल्या आम्हाला समजत होतं. अबोली खरं सांगू का तर तू जे आज केलंस ना, चाळीचं नाव तू रोशन केलंस अबोली, असं म्हणत सगळेजण अबोलीचं कौतुक करतात. अबोलीची आरती करून आत घेतात. अंकुश एकटक अबोलीकडे पाहत असतो. मनवा म्हणते मला आज तुझा अभिमान वाटतो वहिनी, आज तू जे काही केलंस ना त्यासाठी सगळ्या सगळ्यांना तुझा अभिमान वाटतो वहिनी, खरंच तुझं कौतुक करावं तितकं थोडं आहे. सगळेजण अबोलीचं कौतुक करतात. रमा सांगते काल तुझी काय अवस्था होती अबोली, पण आज तू लढलीस, तू जिकरीने लढलीस, खरंच अबोली तुझं कौतुक आहे. सगळेजण अबोलीचं कौतुक करून आत घेतात. इकडे चिडलेली भावना सांगत असते, बघितलंस तुझ्या लेकीने काय केलं ते, अगं तुझ्या कुंकवाला मारायला तुझी लेक निघाले आणि तुला काहीच नाही वाटत का या सगळ्याचं? अगं तुझ्या लेकीला जरा आवर घाल, नाहीतर ही पांढरी साडी घे आणि ही पांढरी साडी नेस. यावर ती प्रमिला म्हणते नको नको, मला पांढरी साडी नेसायला लावू नका. भावना म्हणते लावू नका काय लावू नका, तुझ्यावरती आज तीच वेळ येणार आहे, कारण तुला ही पांढरी साडी नेसायला लागणार आहे. ही पांढरी साडी नेस आणि तुझ्या लेकीकडे जा आणि तिला दाखव तू कशी दिसतेस ती, तिला सांग, तिला सांग तू कशी दिसतेस ती, आणि तिला सांग जर का तिने ही केस अशीच लढली ना तर तर तुला नेहमी पांढऱ्या साडीमध्ये पाहायला लागेल. जा जा साडी नेसून. भावना आता प्रमिलाला ती साडी नेसून अबोलीकडे पाठवायला लागते. तोपर्यंत प्रमिला बिचारी रडते. इकडे अबोलीला पुन्हा एकदा रमा कौतुक करायला लागते आणि काल आलीस अबोली त्यावेळेला तुझी काय अवस्था होती आम्ही सगळ्यांनी पाहिलेली आहे, पण अबोली तू जिंकलस, आज जे काही तू केलंस ना खरंच अबोली आमचं सगळ्यांचं मन तू जिंकलस. यावरती मनवा म्हणते खरंच आता मला एक आशा वाटते वहिनी की तू तू मला ही केस नक्की जिंकवून देशील, आज मला खरंच तुझा खूप अभिमान वाटतो, असं म्हणत मनवा कौतुक करते. त्यावेळेला अंकुश म्हणतो खरंच अबोली आज जे काही केलंस ना कॉंग्रॅच्युलेशन्स, असं म्हणत तो अबोलीला कॉंग्रॅच्युलेशन्स करणार तर अबोली रागारागात आत निघून जाते. अंकुश म्हणतो आता हे काय नवीन? रमा सांगते अरे काल कसा वागलास तिच्याशी तू, काल तिच्यासोबत जे काही वागलास ना त्यामुळे ती चिडले तुझ्यावरती, तुला कळतंय का तुझ्या ह्या वागण्यामुळे ती खूप दुखावली गेलेली आहे, जा मनव जा तिला, असं म्हणत रमा आता अंकुशला ओरडते. मग अंकुश आत येतो, अबोली मला माफ कर, खरंच तुझी मी माफी मागतोय, खरंच मला माफ कर, माझं खरंच या सगळ्यामध्ये चुकलं, म्हणजे तुझ्याशी मी असं वागायला नको हवं होतं. यावरती अबोली म्हणते खबरदार, जर पुन्हा माझ्या मंगळसूत्राला हात लावलात ना तर कोर्टात खेचेन तुम्हाला. अंकुश म्हणतो मी तुझी माफी मागतो, पण कधी कधी आपल्या माणसांना मोटिवेट करण्यासाठी हे सगळं करावं लागतं अबोली, खरंच मी तुझा दोषी आहे, मला माफ कर, मी न तुझ्या पुढे उठाबशा काढू का? अबोली म्हणते मी तुम्हाला एकच सांगते, परत माझ्या मंगळसूत्राला हात नाही लावायचा. अंकुश म्हणतो हे बायकांचं बरं आहे, म्हणजे नवऱ्यापेक्षा त्यांना मंगळसूत्राचंच जास्त पडलेलं असतं नाही का? अबोली म्हणते तसं नाही सर, पण माझं मंगळसूत्र हा माझा स्वाभिमान आहे आणि माझी पहिलाच दिवस होता ना, तुम्ही माझ्यावरती असे कसे चिडलात? अंकुश तिला म्हणतो अगं चिडलो म्हणूनच तू कोर्टामध्ये लढू शकलीस ना, असं म्हणत अंकुश तिला जवळ घेतो. फायनली अंकुश आणि अबोली यांनी जिंकलेलं असतं. अबोली म्हणते पण इतकंच करून आपल्याला थांबायचं नाहीये, कोर्टामध्ये त्यांना आपल्याला निर्दोष म्हणजे दोषी सिद्ध करायचं आहे आणि मनवाला न्याय मिळवून द्यायचा आहे, त्यामुळे आपल्याला थांबून चालणार नाही. अंकुश म्हणतो थांबायचं तर नाहीच आहे, या सगळ्याच्या मागे तू ठामपणे उभी राहा आणि तू लढणार आहेस असं म्हणत अंकुश आता अबोलीला आपल्या जवळ घेतो आणि तिला म्हणतो काहीही झालं तरी सुद्धा आज तुला आज तुला मी सपोर्ट करणार आहे. पण आता इकडे अबोली हादरलेली असते आणि म्हणते मला हे कळत नाहीये की प्रतापरावांनी त्या रात्री हे कसं केलं, हे त्यांच्याच तोंडून जर आपल्याला काढून घ्यायचं असेल तर आपल्याला खूप मोठी गोष्ट करावी लागेल. अंकुश म्हणतो काय करायचं आपण? यावरती अबोली एक युक्ती करते आणि ती म्हणते प्रतापरावांना आपण आमिष दाखवायचं की आम्ही ही केस काढून घेतोय आणि सत्य काढून घ्यायचं, पण मनवाला काय घडलं हे कळण्याचा अधिकार आहे. मग अंकुश, अबोली, मनवा हे प्रतापरावांच्या घरी येतात. प्रतापरावांना अंकुश म्हणतो आम्ही तुमच्या विरुद्ध केस आहे ती मागे घ्यायला तयार आहोत, फक्त आमची एकच अट आहे की त्या रात्री जे काही झालं ते तुमच्या तोंडून मनवाला ऐकायचं आहे. मनवाला सत्य समजण्याचा अधिकार आहे, तिला सत्य समजायला पाहिजे. जे त्या रात्री घडलं हे तिला तुम्ही सांगाल का काय घडलं ते? मनवाला हे ऐकण्याचा नक्कीच अधिकार आहे. असं म्हटल्यावर ती प्रतापराव आता घोळात येणार आणि सगळं सत्यकथा त्या रात्रीचं काय झालं हे स्वतःच्याच तोंडून कबूल करणार आणि इथेच प्रतापराव अडकणार आहेत. प्रतापरावांचा अबोलीने अगदी कार्यक्रम धूमधडाक्यात केलेला आहे. त्यांना सुटण्याचं आमिष दाखवत सुटण्याचं आमिष दाखवत तिने आता बरोबर त्यांना अचूक डावात अडकवलेला आहे. आता प्रतापराव आपल्या तोंडून आपला गुन्हा सांगणार का आणि अबोलीच्या ट्रॅपमध्ये अडकणार का, पाहणं फारच रंजक ठरणार आहे.